रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
सांगली लोकसभा उमेदवारी माननीय विशाल पाटील यांना मिळावे यासाठी शिष्टमंडळाने घेतली काँग्रेसचे अध्यक्ष माननीय मल्लिकार्जुन खरगे यांची भेट. सांगली लोकसभा उमेदवारी माननीय विशाल पाटील यांना मिळावी यासाठी शिष्टमंडळाने आज दिल्ली येथे काँग्रेसचे अध्यक्ष माननीय मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घेतली. यावेळी माजी मंत्री माननीय विशाल पाटील, जत तालुक्याचे आमदार व काँग्रेस पक्षाचे सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष आमदार विक्रमसिंह सावंत, सांगली शहराध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्यासह उमेदवार विशाल पाटील यांनी माननीय मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घेतली व सांगलीची जागा काँग्रेस पक्षाला सोडावी अशी जोरदार मागणी त्यांनी यावेळी केली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.